जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
नाव सांगा आणि आपण कोणत्या प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि क- कोणत्या पक्षाकडून तुम्हाला तिकीट भेटलं?
नमस्कार, मी डॉक्टर कैलास जनार्दन बनसोडे, प्रभाग मा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतून प्रभाग क्रमांक पंचवीस अ अनुसूचित जाती या प्रभागातून मी सध्या निवडणूक लढत आहे.
आणि तुम्हाला एपी फॉर्म आणि तुमच्या संघटनेची, कोणत्या संघटनेची आणि कोणत्या पक्षासोबत तुमची युती झाली होती?
तसं पाहता मी पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा माईसाहेब सूर्यकांता गाडे मॅडम यांची यांच्या पक्षाची आणि रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या युतीचे ध्येय धोरणं एक जे गेल्या तीन महिन्यापासून प्रयत्न चालू होते. त्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय पांडुरंग तांगडे साहेब यांच्याशी आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा आमचे पदाधिकारी मनोरे साहेब, तसेच आमचे गाडेकर साहेब, तसेच आमचे बरेचसे मराठवाडा अध्यक्ष आणि त्यांचे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची नवतुरे साहेब वगैरे होते, यांच्या सर्वांची तीन महिन्यापासून आमच्या भेटीगाठी चालू होत्या. बऱ्याच वेळा स्वतः आमच्या पक्षाध्यक्षा त्यांना जाऊन भेटल्या. मला वाटतं आठ पंधरा दिवसापूर्वी त्यांनी प पत्रकार परिषद घेऊन आम्ही आपली युती जाहीर केलेली होती आणि दोन तीन दिवसापूर्वी पेपरला सुद्धा त्यांनी बातमी दिली होती की आपल्या पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीला युतीमधून आम्ही दहा सीट देत आहोत असं केलं. आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आमच्या पक्षामध्ये होतं की चला कुठल्या तरी महाविकास आघाडीसोबत आपली युती होत आहे, आनंदाचं वातावरण होतं. परंतु ऐनवेळी काल ज्यावेळेस आम्हाला एबी फॉर्म देण्याची वेळ आली होती, दहा उमेदवारांना त्यांनी युतीमध्ये तिकीट देण्याचं जाहीर केलेलं असताना सुद्धा काल त्यांनी फोन बंद करून घेतला. मी स्पेशली पांडुरंग तायडे तांगडे साहेब हे जिल्हाध्यक्ष यांच्याबद्दल नमूद करतो मी की यांनी जाहीर आवाहन करून आणि सांगितलेलं असताना दिवसभरात फोन बंद करून घेतला. त्याच्यानंतर आमच्या पक्षाध्यक्षा आमचे नवतुरे साहेब, मनोरे साहेब, आमचे विविध पदाधिकारी यांना वारंवार त्यांनी फोन करून सांगितलं तरी सुद्धा फोन उचलले नाही आणि फोन बंद करून ठेवला. मला मी डॉक्टर कैलास चंद्र बनसोडे, माझा पंचवीस अ प्रभागामध्ये मला अनुसूचित जातीसाठी त्यांनी मान्य केलं होतं आणि तिकीट देण्याचं कबूल केलेलं असताना सुद्धा मला ए बी फॉर्म दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी एकतीस तारखेला सकाळी सात आठ वाजता मला फोन करून देण्याचा प्रयत्न दिला. मला म्हणायचं आहे आता हे एवढ्या मोठ्या पक्षाचे पदाधिकारी आणि विशेष म्हणजे जबाबदार माणूस यांना नियमावली महानगरपालिकेची नियमावली माहीत नाही नव्हती का? म्हणजे यांनी जाणून बुजून खोडसाळपणा करून मला मला म्हणजे आमच्या आमच्या पार्टीला देण्याचा त्यांच्या इच्छाच नव्हती. मग ही काय कदाचित मनुवादी प्रवृत्ती आहे की जाणून बुजून आम्हाला डावलण्याचा प्रयत्न होता. जर यांनी आम्हाला अगोदरच सांगितलं होतं की युती नाही होत नाहीये, आम्ही काहीतरी पर्यायी व्यवस्था केली असती किंवा आम्ही स्वतंत्र घोषणा केली असती आम्ही लढण्याची, परंतु यांनी हा जाणून बुजून खोडसाळपणा केलेला असल्यामुळं मी छत्रपती संभाजीनगरमधील सर्व उमेदवारांना तसेच प्रत्येक सामान्य नागरिकांना मी जाहीर आव्हान करतो की ही आपली शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिला नुसतं छत्रपती संभाजीनगरमधूनच नाही तर महाराष्ट्रातून हद्दपार करा असं मी जाहीर आवाहन करतो. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की आपण जो युती धर्म सांगतो तो युती धर्म आपण पाळायला हवा. मी आमच्या पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी यांच्या राष्ट्रीय अध्यक्षा माननीय सिद्धांतदादा गाडे तसेच आमचे विविध पदाधिकारी यांच्या सर्वातर्फे या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पार्टी चंद्र शरदचंद्र पवार साहेब यांच्या पार्टीचा मी निषेध करतो व प्रत्येकाला सामान्य नागरिकाला विनंती करतो की आपण या पार्टीला हद्दपार करावे.
तुझं दाखल केलेला आहे, हा कसा केलेला आहे उमेदवारी अर्ज?
सध्या मी दोन फॉर्म भरलेले होते, त्यांच्या जे काही त्यांनी मला हे दिले आश्वासन दिलं होतं त्याच्यानुसार मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या एका पार्टीचा एक फॉर्म तसेच आमचा पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचा एक फॉर्म असे मी दोन फॉर्म भरलेले होते आणि विशेष कुठलीही त्रुटीविना ते फॉर्म मंजूर झालेले आहेत. फक्त हा एबी फॉर्म मला आज सात वाजता दिलेला असल्यामुळे जो जे काही आपल्याला विधित आणि जो काही आपला टायमिंग दिलेला आहे त्या विविध टायमिंगमध्ये आपण न दिल्यामुळे न दिल्यामुळे आज माझा तो फॉर्म बाद झालेला असून फक्त मला अपक्ष म्हणूनच लढावे लागणार आहे. हा खोडसाळपणा आहे.
तुम्ही एक उच्च शिक्षित डॉक्टर उमेदवार आहात. तुम्ही डॉक्टर पेशाकडून तुम्हाला समाजसेवेची आवड कशी निर्माण झाली आणि काय सांगून तुम्ही इलेक्शन लढत आहात?
विशेष सांगायचं म्हणजे मला लहानपणापासून जे काय आपल्या रक्तात लढण्याची जी ताकद आहे, महापुरुषांची जी प्रेरणा घेतली आपण, लो सोशिओ इकॉनॉमिक लेवलमधून आलेलो आहे मी आणि जे काही संघर्ष बघत आहे महात्मा फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये मी लहानपणापासून वाढलेलो आहे आणि मी नुसता डॉक्टरच नाही तर मी यू पी एस सीचे तीन चार अटेम्प्ट दिलेले आहेत आय एसचे. सध्या मी डॉक्टर आहे आणि माझं वकिलीचं सुद्धा शिक्षण चालू आहे.
आणि माझ्या पहिल्यापासून मला समाजसेवेची फार आवड आहे आणि सत्तेशिवाय आपण माणूस कितीही हुशार असला परंतु सत्तेशिवाय काहीही पर्याय नाही. म्हणजे बाबासाहेब म्हणतात की politics is the master key of your empowerment. म्हणून आणि परत आपण काही सत्ता असली तर समाजासाठी जाती, धर्म, पक्ष या सगळ्या काही सीमा ओलांडून एक सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न आहे. तसेच एक नागरिक नागरिक म्हणून नागरिकांच्या मूलभूत समस्या, पाणी, ड्रेनेज, लाईट, म्हणजे जे काही रस्ते, जे काही आणि काय काय ज्या सुविधा लागणार आहेत जनरल सामान्य माणसाला, त्या सामान्य नागरिकापर्यंत माझा पोहोचण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यासाठी मी आता मागे पण मी विधानसभा निवडणूकसुद्धा मी लढलेलो होतो, पण तो माझा पहिला अनुभव होता. ह्यावेळेस मी चांगल्या मोठ्या ताकदीने उभा आहे आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे की उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत माणूस आहे, आपण एकदा विचार करायला हवा. नमस्कार.